जर तुम्ही अमरावतीचे असाल तर हा इतिहास तर तुम्हाला माहितीच असायला हवं. तर इथे एक ऐतिहासिक घटना घडली आहे. तर झालं असं की रुक्मिणीने अंबादेवीच्या दर्शनासाठी इथे यायचे ठरवले आणि हेच ठिकाण श्रीकृष्णाने तिला हरण करण्यासाठी निवडले. जेव्हा रुक्मिणी देवीच्या पूजेवरून बाहेर आल्या तेव्हा त्यांना घेऊन जाण्यासाठी श्रीकृष्ण रथसह तयार होते. आणि आता लक्ष द्या, रथाचे सारथ्य कोणी केलं असेल? इतिहासात फार कमी वेळा असं घडलं आहे की एका राजकन्याने स्वतः रथ हाकलला असेल. मग श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून रुक्मिणीने रथ हाकलायला सुरुवात केली आणि ही बातमी रुक्मिणीच्या भावाला म्हणजेच रुक्मीला माहिती पडली. ही बातमी कळताच रुक्मी प्रचंड संतापले. त्यांनी प्रतिज्ञा घेतली की रुक्मिणीला परत घेऊनच येईल. ते आपल्या सैन्यासह कौंडण्यपूर इथून श्रीकृष्णाचा पाठलाग करू लागले. मग रुक्मी श्रीकृष्ण यांच्या मार्गात आले आणि मग घडले एक भयंकर युद्ध. श्रीकृष्ण आणि रुक्मी यांच्यात तलवारींचा जोरदार संघर्ष झाला. रक्ताने संपूर्ण भूमी लाल झाली. असे म्हणतात की आजही अमरावतीच्या पश्चिम उत्तर भागात लालखडी नावाची जागा आहे जिथे हे युद्ध झाले होते. पण हा संघर्ष संपला नाही. रुक्मी आपली प्रतिज्ञा पूर्ण करू शकले नाही. ते रुक्मिणीला परत आणू शकले नाही. या कारणामुळे ते परत घरी जाऊ शकत नव्हते. म्हणून त्यांनी एक नवीन नगर वसवले ज्याला भोजकट असे नाव दिले आणि तिथे राज्य केले. आज तेच नगर भातकुली म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, हे केवळ पौराणिक कथा नाही तर महाराष्ट्राच्या भूमीत घडलेला ऐतिहासिक प्रसंग आहे. रुक्मिणीने अंबादेवीच्या दर्शनानंतर स्वतः रथ हाकलला, युद्ध झाले आणि इतिहास घडला. जर तुम्ही अमरावतीचे अंबानगरीचे असाल तर या चॅनलला नक्कीच फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की त्यांना सुद्धा हा इतिहास माहिती पडेल.